तर नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाने त्यांच्या टाइम टेबलमध्ये सध्या बदल केलेले मित्रांनो. नेमकं तो बदल काय केलेले ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर बघा, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर AH Maha BMS log in search करायचे. सर्च केल्याच्या नंतर बघा, तुम्हाला पहिली वेबसाईट येईल मित्रांनो, AH Maha BMS. आता हे मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर करतोय मित्रांनो आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर हे चेक करू शकता मित्रांनो. बघा, याच्यावर क्लिक करतो. या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस येईल मित्रांनो. आता ही वेबसाईट मला पूर्ण दिसते, ओके, तुम्हाला दिसणार नाही. तर मग काय करायचं? या तीन डॉटवर क्लिक करायचं आणि इथं काय करायचं आहे? डेस्कटॉप साईडवर क्लिक करायचं आहे. माझ्या इथं राईट फुली क्लिक आहे, त्यामुळे मला हे दिसतंय. तुमच्या जर त्यावर क्लिक नसेल तर तुम्हाला हे स्क्रीन दिसणार नाही. बघा, काय करायचं आहे, हे असा इंटरफेस आला तर आपल्याला नेमकं काय करायचं आता? वेळापत्रक चेक करायचं, बरोबर? असं इंटरफेस आल्याच्या नंतर काय करायचं? तीन ज्या आडव्या लाईन आहे याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा, इथं मुख्य पृष्ठ, योजनांचा तपशील, त्याच्यानंतर वेळापत्रक. ओके, वेळापत्रकवर क्लिक करायचं मित्रांनो. वेळापत्रकवर क्लिक केलं आपण. बघा, आता त्यांनी कशामध्ये बदल केलेला आहे? ऑनलाईन अर्ज स्वीकारणे. ओके, तर त्याची जी तारीख आहे ती पहिलीच आहे. त्याच्यानंतर जी प्राथमिक निवड होती ती पहिलीच आहे. त्याच्यानंतर कागदपत्रे अपलोड करा ती एकच आहे. ओके, तर आता याच्यामध्ये काय माहिती आहे का, जी त्याची पडताळणीची तारीख होती मित्रांनो, जी तारीख त्यांनी काय केलेली, आता बदल केलेली आहे. 16 जून ते 24 जून होती. आता काय केलेली त्यांनी? 16 30 जून केलेली. ओके, त्याच्यानंतर कागदपत्रे त्रुटीची जी पूर्तता करण्याची तारीख होती मित्रांनो, ती पहिली किती होती बघू शकता तुम्ही. पहिली जी तारीख होती मित्रांनो, ती तारीख बघू शकता. कागदपत्रे लाभार्थी मार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता ही तारीख पहिली किती होती बघू शकता मित्रांनो. बघा, ही पहिली तारीख जी होती ती काय होती माहिती आहे का? 25 जून ते 27 जून दिली होती. त्याच्यानंतर कागदपत्रे अंतिम पडताळणी 28 जून ते 30 जून होती. ओके, त्यानंतर राखीव कधी होती? 1 जुलै 2025 आणि अंतिम लाभार्थी पात्रता यादी तयार 2 जुलैला होणार होती. ओके, तर त्यांनी काय केलेलं, याच्यामध्ये बदल केलेला आहे. आता हा बदल नेमका काय केलेला बघा, लाभार्थी मार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता 1 जुलै ते 3 जुलै. त्याच्यानंतर कागदपत्रे अंतिम पडताळणी 4 जुलै ते 6 जुलै. त्यानंतर त्यांनी एक दिवस राखीव ठेवलेला आहे, तो कोणता आहे म्हणजे 7 जुलै 2025. ओके, त्यानंतर अंतिम लाभार्थी पात्रता यादी. आता बऱ्याच जणांना वाटत होते की आम्हाला मॅसेज आला म्हणजे आमची निवड झाली, तर मित्रांनो तसं नाहीये. आता अंतिम यादी लागणार आहे, त्याच्यानंतर कळणार तुम्हाला की तुमची निवड झाली किंवा नाही. तर अंतिम जी लाभार्थी पात्रता यादी मित्रांनो, ती यादी 8 जुलैला प्रकाशित होईल. तर बघा, याच्यामध्ये एक बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की बाबा माझा समजा त्रुटीमध्ये आल्यावर मी चेक कसं करायचं, बरोबर? तर इथं काय दिलेले आहे? लाभार्थी मार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता कधी? 1 जुलै ते 3 जुलै. ओके, तर 1 जुलैला तुम्ही काय करायचंय माहिती आहे का? 1 जुलैला केलेल्या अर्जावर क्लिक करायचंय. त्यानंतर असा इंटरफेस आहे मित्रांनो. बघा, इथं आधार कार्ड टाकायचं आणि त्याच्यानंतर तुमचा पासवर्ड नंबर टाकायचा. आता माझं जे केलेलं होतं मी ते बघा इथं आलंय. ओके, आता मी एवढे अर्ज केलेले होते, एवढ्या अर्जासाठी मला अपलोड करा म्हणून आलं होतं. तर मला काय करायचं आता, माझं चेक करायचं नेमकं की त्रुटीमध्ये आहे की नाही. तर मग मी काय करणार, सूचनावर क्लिक करणार. ओके, सूचनावर क्लिक केल्याच्या नंतर बघा, जे माझं बाबाई होतं बरोबर, त्यासाठी मी काय केलं होतं, इथं ते निवडलेलं होतं, जमीन ज्या याच्यानुसार आहे जमिनीनुसार मी तिथं निवडलेलं होतं. तर आता बघा इथं काय होईल माहिती आहे का, 1 जुलैला इथं तुम्हाला सूचना दिलेली राहील की तुमचं नेमकं काय काय त्रुटी आहे त्याच्यामध्ये, काय चुकलं तुमचं त्याच्यामध्ये, ते सगळं तुम्हाला काय सूचनामध्ये दाखवलं जाईल. आता मी 4 अर्ज केले होते, चारही कागदपत्राचे काय केलेली मी पूर्तता केलेली, कागदपत्र अपलोड करून दिलेली. तर मग आता 1 जुलैला आपल्याला कळेल नेमकं काय चुकलं काय नाही, किंवा कोणतं कागदपत्र अस्पष्ट दिसत आहे ते परत अपलोड करावं लागेल, ते इथं दिलेलं राहील मित्रांनो. तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला डबल एक इथं टॅब देईल की कागदपत्र अपलोड करा म्हणून इथं देऊ शकते, किंवा डबल एक टॅब येऊ शकते, ते नंतर मी व्हिडिओमध्ये सांगेल मित्रांनो 1 तारखेला. त्यामुळं काय करा, व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो.